मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मला पुन्हा पुन्हा तो कुंभमेळ्याचा विषय घेऊन यावं लागतंय, कारण काही लोकांनी अकबराला मोठा दानशूर आणि हिंदूंचा तारणहार दाखविण्याचा जो प्रक्रिया उद्योग सुरू केलेला आहे, म्हणजे असा उद्योग जी प्रक्रिया करायची की अकबर फारच दानशूर होता आणि हिंदू जे काही जगले ते अकबराच्या मेहरबानीवर जगले, अकबर नसता तर हिंदू मेलेच असते, जे काही चांगलं जगात हिंदूंच्या सुरू झालंय ते अकबराच्या मुळे झालंय, असल्या भंपक कथा सांगणाऱ्या माणसांनी पुन्हा पुन्हा डिवचण्याचे उद्योग सुरू केलेत, म्हणून मला बोलावं लागतं. लोक मला घाण म्हणतील. मी माझ्या नावाचा अर्थ सांगतो. हा, माझ्या नावातला सु हा पहिला उकार आहे आणि त्याचा अर्थ चांगला असा होतो. पहिल्या उकारासहित सु हा चांगला असा होतो. आणि शीच दुसरी वेलांटी आहे शील, ज्याचा अर्थ चारित्र्य असा होतो. म्हणजे माझं नाव चांगलं चारित्र्य असं आहे. सु शी ल म्हणजे सु शी करणारा नव्हे तर सुशील आहे, ज्याच्या चांगल्या चारित्र्याचा असा होतो. बाकी माझ्या चारित्र्याविषयी मी स्वतः कौतुकानं काही सांगावं असं नाही आहे, ते लोक समजतील. ज्यांच्या डोक्यात घाण असते ना ते घाण विचार करतात. म्हणजे मी विमानात बसतो हे सांगताना रिक्षावाल्याचा अपमान करण्याची बुद्धी ज्यांना होते, म्हणजे विमान चुकू द्यायचं नसेल तर रिक्षावाल्याशी भांडायचं नसतं, रिक्षावाल्याशी भांडण करायचं नसेल ना तर रिक्षावाल्याला कमी समजायचं नसतं. कारण रिक्षावाल्याचा का राग आहे सांगू का, यांना आतापर्यंत यांची रिक्षावाल्याने ठासली आहे म्हणून रिक्षावाल्याचा राग आहे. ते उगी येत नाही हो, उगी येत नाही. ते मनातून जे असं राग असतो ना, त्या ठाण्याच्या रिक्षावाल्यानं यांना पाळणाऱ्या माणसांची सत्ता घालवली ना ठाण्यातल्या रिक्षावाल्यानं, म्हणून रिक्षावाल्याशी भांडायचं नाही, विमान पकडायचं आहे, रिक्षावाल्याशी भांडायचं नाही, असले भंपक उद्योग ते सांगत असतात. असो, त्यांनी मला सू म्हटलं काय, शी म्हटलं काय, काही फरक पडत नाही. काय काय फरक पडणार आहे आपल्याला, कसला फरक पडणार आहे म्हणजे. आणि मुळात जे बोलायचंय ते त्यांच्यासाठी नाही ना. अहो, ज्यांना समजूनच घ्यायचं नाही त्यांच्यासाठी काय बोलायचं. बरं, हे असं बोलतात का? प्रश्न साधा आहे. तुम्ही जी थिअरी मांडली आहे, ज्या पुराव्यांचा आधार दिला आहे त्या पुराव्याबाबत बोला. बरं, आम्ही काय विनंती करतोय माऊली, आपण जे सांगत आहात वाचलंय म्हणून, ते आम्हा अजान बालकांना वाचायला मिळालेलं नाहीये.
आपण आपल्या शुभ हस्ते, आपल्या प्रचंड बुद्धिमत्तेने जे जे काही ज्ञात केलेलं आहे ते ज्ञानभांडार आमच्या समोर उघड कराल तर अधिक बरं होईल. पण तुम्ही अडकले सु आणि शी मध्ये, कारण तुमच्याकडं ज्ञानभांडार नाही आहे, ते फक्त डोक्यात भरलेली सू आणि डोक्यात भरलेली शी, तीच तुम्ही मांडणार. असो, मांडा. या असल्या लोकांचा फायदा घेऊन ब्राह्मणांना 1.25 रुपयावाले म्हणून जे हिनवतात त्यांच्यासाठी मला आता ही पुढची माहिती द्यायची आहे. आतापर्यंत विसरून जा जे बोललो ते, पुढची माहिती द्यायची आहे. ते काही पुरावा देत नाहीत, मी काही पुरावे देतो. सत्यन वेलणकरांनी इंटरव्ह्यू करून पुरावे देऊन तर ठासली आहेच आहे, पण त्यांनी मला पुन्हा अजून काही पुरावे पाठवले. मला फेसबुकवर पण टॅग केलंय. 1.25 रुपयेवाला अकबर तुम्हाला मी दाखवतो. 1.25 रुपयेवाला अकबर दाखवतो. ही गंमत आहे मोठी. अहो, ज्या मुघल शासकांनी दान देऊन कुंभमेळा सुरू केला, असली हकाटी पिटली जाते, ते मुघल शासक प्रयागराजच्या संगमतीरी अंघोळ करणाऱ्या भाविकांच्याकडून मानसी 1.25 रुपये आताच्या चलनानुसार घेत होते. हे कागदपत्रानिशी उघड झालंय. पहिल्यांदा कागद दाखवतो, याचा संदर्भ सांगतो. 17व्या शतकातील इटालियन प्रवासी निकालाओ मानुची या इटालियन प्रवासानं स्टोरिओ दो मोगार मध्ये लिहिलंय, खंड दुसरा, पृष्ठ 82. कागद बघा, ज्याचा मराठी अर्थही मी तुम्हाला दाखवतोय, तो आहे दर 5 वर्षांनी प्रचंड संख्येने हिंदू लोक येथे म्हणजे प्रयागराज एकत्र येतात आणि नदीत स्नान करतात. त्यात त्यांनी बाथिंग सेरेमनी असं लिहिलंय. त्यामुळे मुघल बादशहाला चांगले उत्पन्न मिळते, कारण नदीत अंघोळ करणाऱ्या प्रत्येक माणसांकडून 1.25 रुपये वसूल केले जातात. सुलभ शौचालयाच्या बाहेर 2-2 रुपये, 1-1 रुपये घेणारा, शौचालयाचं कलेक्शन करणारा आणि मेंटेनन्स करणारा माणूस आणि नदीत आंघोळीसाठी पैसे घेणारा मुघल बादशहाचा नौकर, काय फरक वाटतो का? नाही ना. किमान सुलभ शौचालयवाला घेतलेल्या पैशामुळे शौचालय तरी साफ ठेवतो. हा तुमचा मुघल बादशाह ती नदी साफ करत होता का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पैसे घेत होता हे पुराव्यानिशी सांगतोय. बरं, सांगितलंय कोण? इटालियन प्रवाशांनी सांगितलंय. हा, इटालियन प्रवाशांनी, म्हणजे इटालियन व्यक्तीच्या ठाई निष्ठा वाहिलेल्या त्यांच्या चरणामृतात धन्यता मानणाऱ्या, म्हणजे इटालियन व्यक्तीचे पाय धुवून चरणामृत पिणाऱ्या ज्या ज्या लोकांना आपल्या आयुष्याची इतिकर्तव्यता वाटते आणि त्यांना सोयीचं वाटावं म्हणून जे मांडणी करतात त्यांच्यासाठी हा इटालियन प्रवासी आहे जो लिहितोय की मुघल बादशहा 1.25 रुपये घेत होता. हे कागदासहित सांगतोय. बरं, तुमचं एवढ्यावर नाही भागायचं. ज्या अकबराच्या नावाने हे फार काय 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 बोलतात ना, त्याची गंमत सांगतो. चैतन्य महाप्रभू बंगालमधले मोठे साधू, 1554 मध्ये ते प्रयागराजला गेले होते. म्हणजे दोन्ही बाजूनी सांगावं लागेल ना. दोन्ही बाजू कशा? एक, तुम्ही म्हणताय तसे मुघल शासक दानधर्म करणारे नव्हते, उलट आमच्याकडूनच पैसे घेणारे होते, नंबर एक. नंबर दोन, तुम्ही जे अकबरापासूनच सुरू झाल्याच्या कहाण्या सांगताय, अकबरापासून म्हणजे कसं की अकबराने कुंभमेळा सुरू केला आणि दानधर्म केला आणि जमिनी दिल्या आणि सांगितलं अरे गोसायानो या रे, हे जे सांगताय ते. आता अकबराच्या जन्माच्या आधी 1554 साली बंगाली साधू चैतन्य महाप्रभू प्रयागराजला संगमावर गेलेले होते. ग्रेट बाथिंग फेस्टिवल असा उल्लेख करत सरळ सरळ कुंभमेळा असा त्या पुस्तकात उल्लेख आहे. बघा, त्या पुस्तकाचं पान दाखवतो आणि मराठीतली वाक्य दाखवतो. चैतन्य महाप्रभू वृंदावनातून प्रयागराजला आले, त्यांनी कुंभमेळ्यात आपला वेळ घालवला आणि कुंभमेळ्याला कुंभमेळा हा शब्द वापरत त्यांनी ग्रेट बाथिंग फेस्टिवल असं नाव सुद्धा दिलंय. ग्रेट बाथिंग फेस्टिवल, एक उच्च दर्जाचा स्नान उत्सव, 1554. तब अकबर अपने बिस्तर में सू सू भी नहीं करता था, सू वाले. तेव्हा अकबर हे करायच्या लायकीचा सुद्धा नव्हता, मायनस मध्ये होता. तेव्हा जेव्हा अकबर मुततही नव्हता तेव्हा लोक कुंभमेळ्यात जाऊन स्नान करत होते. ह्या विधी आजचा नाही आहे, तुमच्या अकबराने सुरू केला नाही. आमचं बाकी तुमच्याशी काहीच वाकडं नाही हो. तुम्ही जे सांगताना अकबरानं सुरू केला, अकबरानं सुरू केला, ॲट बोगसगिरी, अकबर बिकबर सुरू करत नसतो. एवढं कुठं प्रेम त्यांना आमच्यावर.
आणि राहिला प्रश्न शंकराचार्याने सुरू केलं म्हणल्याचा, आम्ही कधीही शंकराचार्यांनी सुरू केल्याचा दावा केलेला नाही. शंकराचार्यांनी हिंदू धर्माला पुनर्वैभव प्राप्त करून दिलं आणि त्याच वेळी बुडत असलेल्या विधींना परत सुरुवात केली, त्यातला कुंभमेळा एक आहे. नंबर 1. नंबर 2, शाही स्नान शंकराचार्यांनी नाव दिलेलं नाही, अजिबात नाही. त्या त्या काळात स्नानावरून वाद होऊ नयेत म्हणून राजांनी स्नानाचा क्रम निश्चित करून देणं आणि राजकीय राजाच्या शासकीय समावेशासह स्नान करणं, मग त्याला शाही म्हटल्या जाऊ लागलं. कारण जो काळ शाही म्हणण्याचा होता तो शाह्यांचा होता. आजही महाराष्ट्रातल्या संतांना तिथे सन्मानाचं मानाचं स्थान दिलं जातं. कुंभमेळ्यात त्यांना विशेष स्थान दिलं जातं, बंदोबस्त दिला जातो, प्रोटोकॉल दिला जातो, त्याला म्हणतात शाही स्नान. आलं लक्षात? शब्दांचा हेरफेर करायचा आणि मांडत राहायचं आणि डोक्यात असलेली सू आणि शी लोकांच्या समोर टाकायची, हा उद्योग बंद करून आमच्या नावातल्या सू शीचा उपयोग करणं बंद करावं एवढीच विनंती. नमस्कार.